प्रभाग क्रमांक 2मध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार श्री चिंतनभाई पटेल व नगरसेवक पदाचे उमेदवार श्री रोहित विजयराव रंदे, सो सुलोचना वासुदेव पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 2मध्ये सायंकाळी 7 वाजता कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून यावेळी उमेदवारांनी जनतेशी संवाद साधून जनतेच्या समस्या जाणून घेतल्या व त्या समस्यांचे निराकरण लवकरच करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र सिंह नाना काय म्हणाले ते बघूया.
सगळे मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे ज्यावेळेला आपण हे सकाळी आपल्या पुढे प्रचार सभेसाठी जेव्हा येतो तर आपापल्या कॉलनीतले लहान सहान जे प्रश्न आहेत ते मांडले जातात आणि निश्चितपणे आपले जे पदाधिकारी जे निवडून गेले, नगरसेवक आहेत, ते सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत आणि म्हणूनच आपल्या भागामध्ये फार कमी समस्या आहे. नगरपालिकेची निवडणूक ही तशी अतिशय महत्त्वाची, कारण हे काय राज्य लेवलचे प्रश्नाचे नाहीत, जिल्ह्या लेवलचे प्रश्न नाहीत, आपल्याला आपल्या कॉलनीतलेच प्रश्न आपण या ठिकाणी मांडायचे असतात. तर सगळ्यात आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, रस्ते पाहिजे, पाणी मुबलक पाहिजे, गटारी पाहिजे, इलेक्ट्रिसिटी पाहिजे. या ज्या मूळ समस्या आहेत या समस्या तर नगरपालिकेमध्ये सोडण्यात आलेल्याच आहेत, पण याच्या पलीकडे आपल्या नागरिकांना काय चांगलं देता येईल यासाठी आपल्या नेत्यांनी म्हणजे आदरणीय अमरीश यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले आहेत आणि केवळ त्यांच्यामुळेच या शहरामध्ये विविध प्रकारच्या सगळ्या प्रकारचे एज्युकेशन इन्स्टिट्यूट निर्माण झाल्या आणि आपल्या मुलांना चांगल्यात चांगलं शिक्षण देण्याची सोय झाली. आज आपल्या कॉलनी एरियामध्ये जर आपण पाहिलं, आपण आपली घरं बांधलीत, प्रत्येकाच्या घरामध्ये एक दोन भाडेकरू आहेत आणि केवळ एज्युकेशन म्हणजे बाहेर मुलं आली, एज्युकेशनसाठी जे काही फॅमिली आल्यात त्यामुळे आपल्या घरांना सुद्धा चांगल्या पद्धतीने भाडं मिळायला लागलं. मी तर माझे काही मित्र असे आहेत की त्यांनी जे कर्ज काढलेत त्या भाड्यामधूनच कर्जाचे हप्ते फेडले जात आहेत.
आपल्याकडे कुठलाही जरी पाहुणा आला तर तो पहिल्यांदा असं म्हणतो की बा, तुमच्या गावामध्ये खूप सुधारणा आहे. मी जवळजवळ 40 वर्ष धुळ्यामध्ये राहत होतो. ज्यावेळेला मी किरण हाऊसिंग सोसायटी काढली, त्यापूर्वी मी धुळे शहरात होतो. जिल्हा परिषदमध्ये मी सेवेत होतो आणि सेवानिवृत्तीनंतर मी त्या पूर्वीची परिस्थिती ज्यावेळेला मी तुलना करतो धुळे शहराची आणि शिरपूरची, माझा मुलगा किरण आहे, त्याच्या नावाची मी किरण सोसायटी काढली. जेव्हा मी नोकरीत असताना किरणकडे येत होतो, तर त्यावेळेला आमच्याकडे 8 दिवसातून एक वेळा पाणी यायचं. म्हणजे ते पाणीसुद्धा, लहान लहान भांडेसुद्धा आम्हाला भरून ठेवावं लागायचं होतं. आणि दर रविवारी मी ज्यावेळेला घरी येत होतो, तर येताना सोबत कपडे आणत होतो. म्हणजे इथं कपडे धुवायचे आणि तिथं जाऊन वापरायचे. तर त्यापेक्षा शिरपूरमध्ये अतिशय चांगली परिस्थिती आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने पाणी मिळतं आहे, चांगलं एज्युकेशन मिळतं आहे. अंडरग्राऊंड गटारीमुळे तर आपल्या पूर्वी जे डास होते, तो डाससुद्धा कमी झाले. शिरपूर जवळजवळ जे तुलना करायचे म्हणून सहज एक मुद्दा सांगतो. हे जे डेव्हलपमेंटची कामं आहेत, ते पूर्व सुरू राहिली पाहिजेत. यासाठी त्यांनी दिलेल्या उमेदवारांच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहायला पाहिजे. आपले उमेदवार दोन, रोहित बाबा आहेत, सुलोचनाताई आहेत. दोघांच्या कामाचा अनुभव आपल्याला आहे. रोहित बाबा तर कायम उपलब्ध असतात, सुलोचनाताई तर असतातच, पण त्यांच्या जोडीला आमचे आबासुद्धा असतात. प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये आबांचा कॉन्टॅक्ट आहे, खूप मोठा मित्रपरिवार आहे. आपल्याला या शहराची प्रगती करायची असेल, आपल्याला आपल्या अजून ज्या काय राहिल्या समस्या असतील त्या सोडून घ्यायच्या असतील, तर आपल्याला भक्कम नेतृत्वाची गरज पाहिजे आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभे राहणारे, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे काम करणारी एक चांगली टीम दिली पाहिजे. आणि त्यासाठी आपण सुलोचनाताईंना आणि रोहित बाबा यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी मी अपेक्षा, अशी विनंती करतो. 15-16 कॉलन्या आपल्या या एरियात आहेत. कुठल्याही कॉलनीमध्ये जर असं म्हटलं, कुठेही असं फिरताना असं वाटत नाही किंवा या ठिकाणी काम झालेलं नाही. मी नंतर सिसोदिया नगर काढलं.
दोन का तीनच माझी घरं बांधली गेली होती. मी बाईसाहेबांना सांगितलं, तिथे काळी माती आहे, काही लोक राहायला येणार आहेत, तर तुम्ही एक रस्ता तयार करून द्या. म्हणजे तुम्ही साधी खडीकरण करतील, खडीकरण जरी केलं तरी हरकत नाही. तर 3 महिन्यात त्यांनी मला डांबरीकरण करून म्हणजे काँक्रिटीकरण करून दिलं. म्हणजे 15, 20, 25 घरं जिथं होतात तिथं जर मागणी झाली तर काँक्रिटीकरणास होतात. म्हणजे इतक्या तत्परतेने या नगरपालिकेमध्ये काम चालू असतं किंवा काम करण्यात येतं. काही नगरपालिकांमध्ये येतात हंडा मोर्चे काढल्याशिवाय पाणी मिळत नाही, मोर्चे काढल्याशिवाय रस्ते मिळत नाही. तर अतिशय चांगलं काम या नगरपालिकेमार्फत चालू आहे. आपण सगळ्यांनी प्रचंड मताने यांना निवडून द्यावं. भाऊ, आज मी जे संपूर्ण वाडामध्ये फिरतो, म्हणजे आज चित्र असं आहे की तुम्ही 100% निवडून आले. फक्त आपण सगळ्यांनी 2 तारखेला जाऊन मतदान केलं पाहिजे. निवडून तर येणारच आहेत, त्यांना आपण जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो.